नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया चिकन सूप. त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे पा अर्धा किलो चिकन घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून त्याला हळद, मीठ, अद्रक, लसूण लावून एका अर्धा तासापूर्वी मॅरिनेट करून ठेवले होते. खडे मसाले घेतलेत, कोथिंबीर घेतली गार्निशसाठी, कांदा घेतलाय, तमालपत्र घेतले, एक टमाटर घेतलंय. आपल्याला एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे. हे हिरवं वाटण घेतलेलं आहे, याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. हे तेल घेतले आणि थोडे पावडर मसाले घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण गॅस चालू करूया, त्याच्या कुकर ठेवूया. आता कुकर तापलेला आहे, आपण याच्यामध्ये तेल घालूया. तापलेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले घालूया, जिरे, लवंग, दालचिनी, वेलची. आता ते फ्राय झालेले आहे, त्याच्यामध्येच कांदा घालूया. तर कांदा चांगला फ्राय करून घेऊया आपण. होत आलाय, त्यात टमाटर घालूया आपण. त्याच्यातच एक चमचा अद्रकची लसूणची पेस्ट घालूया. आता याला चिकन सूप पण म्हणतात, चिकन आळणी पण म्हणतात. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, आता गरम गरम सूप पिल्यानंतर जास्त थंडी लागत नाही, लहान मुलं पण आवडीने पितात. तेच आपण धने पावडर घालूया अर्धा चमचा, हळद घालूया, थोडंसं मीठ घालूया. मॅरिनेट करताना पण मी मीठ थोडं घातलेलं त्याच्यामध्ये, तर आता थोडंच घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक तमालपत्र पण घालूया आपण, चांगलं मिक्स करून घेऊया. सगळं फ्राय झालेलं आहे, याच्यामध्ये एक दोन चमचे मोठे हिरवं वाटण घालूया. तर हिरव्या वाटणने चिकन आळणी आहे त्याला कलर खूप छान येतो. त्याला चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये चिकन घालूया. आता हे चांगले मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया आणि याला एक दोन मिनिटे वाफेवर शिजवून घेऊया. ते आपण पुन्हा एकदा याला परतून घेऊया. ते चांगलं परतून घ्यायचं म्हणजे चांगली टेस्ट येते. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतूया, जरा जास्तच ओतायचं, ते शिजून कमी होतं.
झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या काढूया. आता आपण गॅस बंद केला आहे, कुकर खाली उतरवला आहे. आता कुकर खोलूया आणि डिश सर्व करूया. वाव, बघा किती छान झालेलं आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. हे झालेलं आहे आपलं तयार चिकन आळणी, चिकन सूप पण तुम्ही याला म्हणू शकता. हे अतिशय पौष्टिक आहे. आता आपण डिश सर्व करूया. प्रकारे आपण चिकन सूप तयार केलेलं आहे. तुम्हीसुद्धा घरी असं बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रेयास हेल्दी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.